नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गौराईला दोन प्रकारे साडी नेसवणार आहोत. एक म्हणजे नऊवारी ब्राह्मणी काष्टा आणि झिगझॅग मस्तानी साडी. तर दाखवल्याप्रमाणे फुल बॉडीला आपण कमरेला इलास्टिक बांधून घेतलेला आहे व साडी नेसवण्यासाठी 6 वार साडीचा वापर केलेला आहे. हा साडीचा छोटा काठ कमरेकडील साईडचा असून आपण पदराकडे साडी घेतलेली आहे व पदराकडून पायाकडील साईडचा काठ घेऊन पदर बनवण्यासाठी पहिली प्लेट घेतलेली आहे. पहिल्या प्लेटची रुंदी 4 इंच घेतलेली आहे व बाकी प्लेटची रुंदी अर्धा इंचाने कमी 3.5-3.5 इंच रुंदीच्या प्लेट बनवून असा पदर बनवलेला आहे. फुल बॉडीच्या उंचीनुसार आपण पदराची उंची घेऊन इथे पिन लावून घेतलेली आहे. तर नवीन साडी आहे, जास्त फुगत असल्यामुळे आपण थोडीशी सपाट जागेवरती हातानेच प्रेस करून घेतली की प्लेट छान अशा पडतात. तर पुन्हा आपण कमरेकडील साईडचा हा छोटा काठ पकडून साडी नेसत्या पदराकडे घेतलेली आहे. नेसत्या पदराकडून प्लेट बनवायला सुरुवात केलेली आहे. समोरून फिरवून खांद्यावरती पदर येईल एवढी साडी आपण पदराकडून सोडून बाकी साडीच्या प्लेट बनवलेल्या आहेत. आता आपण नेसत्या पदराच्या साईडकडून 2-3 प्लेट सोडून अशा मागच्या साईडने समोर साडी गुंडाळून घेतलेली आहे व समोर इलास्टिकमध्ये खोचलेली आहे. साडीची उंची कुठेही कमी केलेली नाही. वरच्या साईडने आपण फक्त काठ खोचलेला आहे, साडीची उंची तशीच ठेवलेली आहे. आता समोरच्या प्लेट अशा आलेल्या आहेत पहा. आता आपण हा उजवा हात आहे आणि उजव्या हाताकडे प्लेटची तोंडं मोडतील अशा आपण प्लेट खोचणार आहोत. सहावारी साडीमध्ये आपल्या प्लेटची तोंडं डाव्या साईडला मोडतात, तरी नऊवार साडी नेसवणार आहोत तर प्लेटची तोंडं आपण उजव्या हाताकडे मोडलेली आहेत व पिन लावलेला साडीचा पदर असा मागच्या साईडने फिरवून डाव्या खांद्यावरती घेतलेला आहे. उंचीनुसार पदर घेऊन इथे पिन लावून घेऊया. आता समोरून पदराच्या प्लेट व्यवस्थित करताना वरचा हा काठ वरती दिसला पाहिजे असा घेतलेला आहे व प्रत्येक प्लेटवरती हात फिरवून समोरच्या प्लेट व्यवस्थित केल्या. नंतर हा जो वरचा काठ आहे तो असा टाईट पकडून मागच्या साईडने समोर घेतलेला आहे. समोर घेऊन समोरच्या ज्या प्लेट आहेत त्याला आपण असा वरच्या साईडने पूर्ण प्लेटला असा फिरवून प्लेटच्या आतून आपण पिन लावून घेतलेला आहे. तर साडी पहा खूप छान अशी मस्त चोपून बसलेली आहे. आता आपण इथे जो हा मागच्या साईडने पदराचा काठ आलेला आहे तो असा वरती घेणार आहोत. समोरच्या प्लेटच्या डाव्या साईडने जो आपला पदराचा काठ आलेला आहे तो असा जेवढी शिल्लक साडी आहे तेवढ्या प्लेट बनवत वरती घेतलेला आहे व इथे समोर पिन लावून घेतली.
तर समोरचा काष्टा बनवण्यासाठी पहा, असा सरळ काठ पकडलेला आहे. आता काठाची जेवढी रुंदी आहे तेवढीच आपण आणखी एक प्लेट घेतली मागच्या साईडने आणि असा काठ समोर दिसेल असा आपण कमरेला खोचलेला आहे. मध्यावरच्या प्लेटच्या डाव्या साईडला आपण हा काष्टा खोचलेला आहे. समोरचा काष्टा अतिशय सुंदर आलेला आहे. आता आपण डावा पाय बनवून घेऊ. डावा पाय बनवण्यासाठी आपण नेस्ता पदर घेतलेला आहे. नेस्ता पदर असा पायाला फिरवून घेतलेला आहे. साडीची रुंदी आपण तेवढी पूर्ण ठेवलेली आहे, त्यामुळे प्लेट छान अशा पडलेल्या आहेत. हा नेस्ता पदर मागच्या साईडने असा आपण ओढून आतल्या साईडने पिन लावून घेतलेला आहे. आता आपण उजवा पाय बनवणार आहोत. उजवा पाय बनवण्यासाठी समोरच्या काष्ट्याचा काठ दोन्ही पायाच्या मधून पाठीमागे घेतला व उजव्या पायाला आपण फिरवून पिन लावून घेतलेली आहे. पाहू शकता ही आपली ब्राह्मणी काष्टा साडी तयार झालेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने सुंदर अशी साडी नेसवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. आणि आता आपण काही मिनिटातच झिगझॅग प्लेटची शाही मस्तानी साडी तयार करणार आहोत याच साडीपासून. तर आपण समोरचा काष्टा असा खोललेला आहे. पुन्हा आपण हाच काठ उचलला. पाहू शकता काठाच्या थोडंसं पुढं वरती आपण असं पकडलेलं आहे आणि काठ सोडून दिला की आपला असा कोन बनलेला आहे, पाहू शकता. आता हा कोन आपल्याला समोरच्या प्लेटच्या डाव्या साईडला कमरेला खोचायचा आहे. मस्त पिन लावून छान, नाहीतर सुई धाग्याने टाचून घ्यायचा आहे, कारण ही साडी आपण 3 दिवस ठेवत असतो गौराई सणामध्ये. तर पहिली प्लेट अगदी चांगली मस्त टाचून घ्यायची. त्यानंतर आपण झिगझॅग प्लेट बनवायला सुरुवात करणार आहोत. या कोनच्या मध्यावरती मागच्या साईडने आपण मागचा काठ घेऊन मध्यावरती पिन लावून घेतलेली आहे. आता आपण दुसरी प्लेट बनवणार आहोत. इथे पाहू शकता पहिल्या प्लेटची जेवढी रुंदी आहे तेवढीच रुंदी आपण प्रत्येक प्लेटमध्ये घेणार आहोत. तर दुसऱ्या प्लेटच्या मध्यावरतीही आपण इथे पिन लावून घेऊया. पिनाऐवजी सुई धाग्याने टाचूनही घेऊ शकता. तर दाखवल्याप्रमाणे सगळ्या प्लेट आपण एकसारख्या अशाच एकसारख्या रुंदीच्या बनवलेल्या आहेत. कुठेही प्लेटमध्ये व्हिडिओ स्किप केलेला नाही, फक्त फास्ट केलेला आहे. आणि अशा आपल्या समोरच्या प्लेट बनलेल्या आहेत आणि ही शाही मस्तानी नऊवारी साडी तयार आहे. तर या साडीचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, दोन्ही साड्या कशा वाटल्या, पद्धत नेसवण्याची पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. तसंच वेगळ्या वेगळ्या साच्यावरती नऊवारी साड्या नेसून दाखवलेल्या आहेत, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तिथे जाऊन पाहू शकता. तसंच चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर खूप साऱ्या नऊवारी साड्यांचे नेसवण्याचे, कटिंग शिलाईचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.